माय ज्याची माय जिवंत आहे ना, तुम्ही नशीबवान आहे. ज्याची आई जिवंत आहे ना, जगात सगळ्यात श्रीमंत माणूस तो ज्याची आई आजही जिवंत आहे. जगात सगळ्यात श्रीमंत माणूस तो ज्याचा बाप जिवंत आहे. आणि मायबाप जिवंत आहेत ना, आता म्हातारे झालेत ना, आता थकायलेत ना, आता बिंदास्त त्यांना फिरायला जायला पैसे द्या तुम्ही, करते पोरं बिंदास्त फिरायला जायला पैसे द्या, करू द्या ना तीर्थयात्रा त्यांनी. गड्या हो, तुमचा माय आणि तुमचा बाप तुमच्यासाठी देव आहे, सगळ्यात मोठे देव आहेत. ए ए ए आई किती उशिरा जाऊ द्या, किती उशिरा जाऊ द्या घरी, अर्ध्या रात्री जाऊ द्या पोरानं घरी. हा, आई काय म्हणते माहिती का, बाळा जेवलास का रे? आणि पोरगा जर उपाशी असलं ना, जेवलेलं नसलं ना, आई काय म्हणते माहिती का, बारा वाजू द्या, एक वाजू द्या, दोन वाजू द्या, दोन भाकरी टाकून देऊ का, आत्ता जेवतोस का? बायकोला रात्री बारा एक वाजता जाऊन दोन भाकरी टाकून देतीस का विचारायची हिंमत नाही. हम्म तुम्हाला नुसता राग गिळावा लागतोय. राग येतो बायकोचा, येतो का नाही? हो कसं म्हणावं, कॅमेरा दिसते, मी क्लिप पाठवून देईल बायकोचा. आणि आणि बोलू का एक, आता चलत चलत बोलतो. बायकोचा राग आला तर गप गिळायचा, कारण राग नाही गिळला तर गिळाय भेटत नाही. जगात सगळ्यात श्रीमंत तो आहे ज्याची आई जिवंत आहे. आई नसल्यानंतरचं जे घर आहे ना, त्या घरात जा. दोन लेकरं रस्त्यानं खेळतेत, दोन लेकरं रस्त्याला खेळतायत आणि खेळता खेळता एकाची आई जिवंत नाही आणि एकाची आई जिवंत आहे. आता नीट ऐका, दोन लेकरं रस्त्याला खेळतायत, एकाची आई जिवंत आहे आणि एकाची आई जिवंत नाही. दोन्ही मुलं आपल्या आपल्या घरी भूक लागल्यानंतर जेवायला गेले. ज्याची आई जिवंत आहे ना, ज्याची आई जिवंत आहे ना, ते लेकरू पहिलं घरात गेल्याबरोबर आईला आवाज देतं, आई जेवायला वाढ. आणि ज्याची आई जिवंत नाही ना, आई ज्याची आई जिवंत नाही ना, ते लेकरू घरात जातं, पण भिंतीवरल्या आईच्या फोटोकडे पाहतं आणि गप खाली मान घालून किचनमध्ये जातं, दुरडीतली भाकरी हाताने घेतं, ए ए डब्यातली भाजी घेतं आणि एक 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 भाकरीचा तुकडा मोडत मोडत त्या फोटोकडं पाहून एक एक घास खायला लागतं आणि मनातच बोलायला लागतं, आई आई बघ ना, माझ्यासोबत खेळलेले लेकरं सगळे घरी गेले, त्यांच्या त्यांच्या आईनं त्यांना जेवायला वाढलं असन. आई आई बघ ना, आई तू फोटोतून बघतेस ना, बघ ना तुझं बाळ आता हातानं भाकरी मोडून घेतंय बघ.
ए आई बघ, मी स्वतःच्या हातानंच घेतो, रोज स्वतःच्या हातानं घेऊन खातो आई. आई मला तुझी आठवण येते बघ आई. ए आई, फोटोतली आई बघून फोटोतल्या आईला बोलून पुन्हा काही उपयोग नाही. ए माय, जोपर्यंत माहेरातली तुझी आई जिवंत आहे ना तोपर्यंत माहेरातला तुझा आनंद वेगळाच ग. तो आनंद गगनाला भेटणारा आनंद आहे बघ. आणि आई गेल्याच्या नंतर आई गेल्याच्या नंतर ज्या ज्या वेळी तू माहेराला जाते ना माय, ज्या ज्या वेळी तू माहेराला जाते ना माय, त्या त्यावेळी तुझी पिशवी रिकामी येते बघ. जोपर्यंत माय जिवंत होती कधीच तुझी पिशवी रिकामी आली नाही. जोपर्यंत तुमचा बाप जिवंत आहे ना, सारं जग तुमच्या विरोधात जाऊ द्या रे, पहाडासारखा बाप तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. म्हणून जिवंतपणे त्यांना चांगलं सांभाळा गाड्या हो. सगळ्या तीर्थाचं पुण्य तुम्हाला भेटन, सगळ्या तीर्थाचं. माय बाप बस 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 बस. ए ए ए अख्खं गाव विरोधात जाऊ द्या. काय शिकवतो तुम्ही रामायण ऐकताना? तुम्ही रामायण ऐकताना बापाच्या शब्दासाठी चौदा वर्ष वनवास भोगायचा आहे हो, चौदा वर्ष. ए रामायण शिकवतो आई, भावानं भावासोबत कसं राहावं. ए माझा भाऊ येणार आहे म्हणून जगाच्या मालकानं काटे उपटून बाजूला फेकावेत. माझा भाऊ येणार आहे मला भेटायला, भरत भेटायला येणार आहे. ए काटे बाजूला सारावेत, काटे बाजूला सारावेत. वनदेवाला सांगावं, वनदेवा माझा भाऊ मला भेटायला येतोय. गड्या हो, किती कीर्तन ऐकले, किती तुमच्या गावात सप्ते झाले, किती प्रवचन ऐकले, किती व्याख्यान ऐकले, ते महत्त्वाचं नाही. त्याच्यातून घरी काय घेऊन जाताय ते महत्त्वाचं आहे. ए दोन भावाचं जर चांगलं चाललं ना, गावातल्या काही मंडळींना नसतं देखवत बरं का, ते बरोबर एका भावाला जाऊन कानात काहीतरी सांगणार गड्या. दोन भावाचं चांगलं जर चाललं असेल तर गावातल्या काही मंडळीला पाहवत नाही. दोन कुटुंबाचं चांगलं असेल तर गावातल्या मंडळीला पाहवत नाही. पण भाऊत गडे तुम्ही, सख्खे भाऊ आहेत तुम्ही. भावानं भावासोबत रामासारखं, भरतासारखं, लक्ष्मणासारखं राहावं हे जगाच्या मालकानं जगून दाखवलंय, अवतार घेऊन दाखवलंय. हम्म कशाला ऐकता बरं रामायण तुम्ही? मला सांगा बरं आई. एक एक मंथरा आली, एक एक आणि उद्ध्वस्त करून गेली सगळं. गावागावात एक मंथरा आहे बरं तशी, गावागावात गल्ली गल्लीमध्ये एक एक मंथरा आहेत गड्या हो. बस यांच्यापासून सावध राहा. मी बोलतो हं. सरते शेवटी मला सांग आई, आई आणि बाप तुम्ही नशीबवान आहेत इकडची मंडळी, इकडं वृद्धाश्रम कमी आहेत. जसं जसं पैशावाले माणसं तिकडं तिकडं येते ना, माफ करा राग नका येऊ देऊ, पण जसं जसं पुण्या मुंबईकडे जाऊ ना आपण, तसं तसं पैसे वाढले, तसं तसं पैसे वाढले, पण तसं तसं प्रेम कमी झालं. तिकडच्या जास्त केसेस बघतोय गुरुजी मी की बहिणीनं भावावर दावा दिला. कशासाठी? प्रॉपर्टीसाठी. तिकडं भाव जास्त यायला लागला ना, बहिणीनं भाव. मग काय करायचे? किती कीर्तन ऐकले, किती सप्ते ऐकले, किती महाराज लोक जगवले, उपयोग काय झाला? तुमची बै तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमची आई, तुमचे वडील, तुमचा परिवार जेवढा आनंदात आहे ना, तुमचा परिवार जर आनंदात असेल ना तर स्वर्ग आहे. आणि तुमच्या परिवारात रोजच जर किरकिर असेल ना तर नरक आहे गड्या हो. इथंच नरक आणि इथला स्वर्ग सांगायला लागलो मी तुम्हाला. तुमचा परिवार जर दुःखी असेल, तुमच्या घरातली महिला जर दुःखी असेल ना, घरातली लक्ष्मी, तुमची पत्नी जर दुःखी असेल ना, घरात लक्ष्मी येत नाही. हम्म महिला मंडळांसाठी सांगायला लागलो, सगळे तीर्थ बाजूला आणि एकटा तुमचा नवरा एका बाजूला, एकटा नवरा बाजूला आणि सगळे तीर्थ एका बाजूला, बस. तो देव आहे, तो देव आहे. पण पण बोलू का आता, एवढे प्रकरण आहेत ना, एवढे. दोन महिन्यात लग्न झालं तलाक, चार महिने लग्न झालं तलाक, किती प्रकरण आहेत. आज जर तुम्ही कोर्टात गेलात ना तर जास्तीत जास्त भांडणं हे फक्त पती पत्नीचे आहेत. आणि दुर्दैवानं, नीट ऐका, दुर्दैवानं मोबाईल आला आणि मोबाईल आल्यापासून नीट ऑब्झर्व करा, मोबाईल आल्यापासून पती पत्नीच्या भांडणात जास्त भर पडली. कैक पटीनं पती पत्नीचे भांडणं वाढले का? मोबाईलमुळं. आता सोपं झालं ना, ए तुमची बायको तुमचा मोबाईल चेक करून तुमच्या नंतर झोपी जाते, सगळे मॅसेज चेक केले जातात. मग जग जवळ आलं पण मनानं तितकंच दूर झालंय. म्हणतो आपण जग जवळ आलंय पण मनानं तितकंच दूर गेलं. म्हणून जरा तरी या या आजच्या काळामध्ये आजही आपल्याला, मी बोलू का, कीर्तनाची खरंच आज नितांत गरज आहे. लोक नावं ठेवतील ते कीर्तनकाराला, हं कीर्तनकारला पैसे घ्यायला लागले. हां, ते बिघडवणाऱ्याला नाहीत नावं ठेवणार, घडवणाऱ्याला नावं ठेवतील. एक जाहिरात येते बघा मोबाईलवर, जंगली रमी पे आई है ना महाराज, येते ना, जंगली रमी पे आई है ना महाराज. म्हणजे ते जाहिरातीतला माणूस म्हणतोय, महाराज तुम्ही बी जंगली रमी खेळा.
हं? ती एक बाई येते बघा मोबाईलमध्ये, कोणती ती काय म्हणते माहिती का? ती मोबाईलमध्ये एक बाई येते बघा, ती काय म्हणते माहिती का? मैंने डेढ़ करोड रुपये जीते है. म्हणते का नाही? मैंने डेढ़ करोड रुपये जीते है. कवा जिंकले ग खळबुटे? अं? ते आपल्या लोकांना वाटतं की खरंच हिने जिंकले का की दोन? काय नाही गड्या हो. तुम्हाला फसवणाऱ्या अनेक फसव्या जाहिराती आहेत. जाहिरातीवाले श्रीमंत झाले, कोट्याधीश झाले. तो जंगली रमी पे आई महाराज म्हणणारा जंगली रमीची जाहिरात करतय, गुटख्याची जाहिरात करतय, दारूची जाहिरात करतय आणि ते श्रीमंत होतंय, मुंबईच्या चांगल्या चांगल्या फ्लॅटमध्ये राहतंय आणि गड्या हो त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. समाज बिघडतोय, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि कीर्तनकार कुठे फिरायला लागले की त्यांना जास्तीत जास्त कीर्तनकाराला ट्रोल केलं जाते.